लोणचं खायचं नाही, शेण खायचं. कुत्रे काय झालंय अजून नाही.
काय झालंय अजून?
लेकरांना असल्या पावसात थंडीत तू खायली तर खायली, तुझं बघून ती पोरगी पण खायली. मग शेण खा की त्याच्यापेक्षा बरं. खोकला फिकला झाला तर तुझा बाप देणार आहे का दवाखान्याला पैसे?
काय उगाच भांडं काढायला का माझ्याशी?
तुझं तोंडच भांडणं काढतंय, तुझ्या तोंडामुळं मार खाती तू, तुझ्या वागण्यामुळं मार खाती तू.
हम्म तोंडामुळं एक नाही दिवस बारी येईल माझी पण.
काय बारी येते तुझी,
हम्म येणारच
काय बारी येणार आहे तुझी?
येईल की एक नाही.
शेण खाल्ल्यावानी वचा वचा खायचं.
आम्ही खाता वचा वचा, तुम्हाला लागत नाही गिळायला वचा वचा.
माझं खाणं तर तुला आता बोललो पण असतो, पण जाऊ दे. बरं झालं तुझ्या बापाचं तर खायना, माझ्या कष्टाचं तरी खातोय म्हणून बरं आहे.
आम्ही पण कष्टाचंच खायला लाव.
काय कष्ट करून दमली की. आणि आणि त्या पोरीवर ताण काढती कवापासून.
तुम्ही काय कष्ट करून दमला?
ही कुत्री तिला बदा बदा मारायला लागली. ती पोरगी कवापासून तिथं लपायला लागली माझ्या आड येऊन. आणि
माझी पोरगी आम्ही मारून टाकेल, तुम्हाला काय करायचं?
तू मार बरं आता तिला, एक पण चापट लावून दाखव तिला. मार बरं आता तिला, मार की.
तुमच्यासारखं कुठं येड लागलंय मला.
हा येड तुला लागलंय का मला लागलंय माहिती आहे सगळ्या दुनियाला.
हम्म
तुझं एवढं मार खाऊन सुद्धा तोंड गप बसत नाही तुझं.
बोलत बसा इथं.
बधीर मेंटल आहे का ग तू थोडीफार डोक्यात? जरा नीट राहत जा की माणसासारखं. बाय आहे का भुताड आहे तू? दार लावायला काय बापा नाही बांधायला. त्रिशा ये ये की मध्ये. वचा वचा ते डुकर खातेत बघ, तसं तर लोणचं खात बसली.
माहित नाही तुम्हाला गिळायचं.
त्रिशा खाऊ नको ग, खोकला लागतंय. जरा नीट राहत जा की, का मार खायला करते?
मरासाठी तर आज जाईना गेली मी तीन दिवसापासून.
अगं मग मर की, मर की मग तिथं जाऊन मर, तुझ्या आई बापाच्या घरी जाऊन मर.
माझं मरण आलंय जवळ. तुमच्या हातानच मरायचं. हा हित मरायचंय मला.
हिथं माझ्यावर कशाला का काळा आणती सणासुदीचं? माझे लेकरं घेऊन खाऊ दे मला सुखानं.
हम्म सुखानं
शिकवलंय तुला मला माहित आहे
आता कशाला गिळायला? हम्म मी वचा वचा खाते, तुम्ही आता कशाला वचा वचा?
किती आंबट लागायलंय लोणचं.
हम्म लोणचं
तसला बच बच खाती शेण खाल्ल्यावानी. तिला पण दिलंय, ती पण खायला लागली, तिला काय कळतंय?
आता खाणार की थोडं तरी शेण टाक.
तू नीट बोल, नीट बोल, नीट बोल, नाही तर तुला उठलो ना लात बुक्याच आहे त्या मग आज.
मग बोलायचं नाही.
तुला तुझं अंग फिंग दुखतंय का नाही? तुझी पाठ गाल काही दुखत नाही का तुला?
दुखत नाही मला. आणि चिमकुऱ्या घेतल्याला तेवढं दुःख तुमचं दुखलं का नाही? माझं काय दुखत नाही तेवढं चिमकुरे.
दुखला असतं तर तू तुझं तोंड असं बड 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 चाललं असतं का
माझ्याशी बोलायचं
भुताडासारखं?
मी हाय भुताड.
ती पोरगी कसं तोंड करून खाती. आंबट लागतंय ना? खाऊ नको, खाऊ नको, आंबट आहे. दे इकडं, मी खातो, मला दे. टाक माझ्या तोंडात, दे पूर्ण ते सगळा दे ग, तू नको खाऊ. किती आंबट लोणचं आहे तर आणि त्या पुरीला देते ही. आजारी पडल्यावर पुन्हा हिचा बाप येतो तिथं दवाखान्यात.
झालंय काम, मला झोपू द्या. व्हिडिओ तर बनवायला मोबाईल घेतला.
झोपायच्याच कामाची आहे इथून.
हम्म. जाऊ का कामाला?
खाती पितीन म्हशी सारखं झोपते.
कामाला गेल्यावर मग बरं वाटल.
मग खायला गिळाय तुला लागत नाही का?
हा.
हे घ्यायला ते घ्यायला, इकडं जायला तिकडं जायला तवा लागत नाहीत का पैसे?
काम केल्यावरच चांगलं. हा. हम्म. आणि त्या दिवशी जत्रात मला किती दिला पैसे?
कमीच घेतलंय तू.
हा किती?
दे की मला दे. किती आंबट आहे, गोड आहे होय.
<laughs>
मग मग दे मला, मी खातो. दे इकडं. अगं सगळा दे की. आंबट आहे, आंबट आंबट दे इकडं. खाऊ नको, छी. अजून दाखव तिला, अजून दाखव.
काय त्यांना माहित नाही ती का?
पण तू काढून खाल्लं नसतं तर त्यांनी कशाला उगाच खाल्लं असता ना?
बनवून ठेवल्यापासून आज खायला.
खरं तुला म्हणजे तुझं अंग फिंग असं दुखतच नाही हा? किती पण मारलं तर तुला असं तू घट्ट होऊन गेलीस.
निर्जीव.
आता वरड, आता वरड. तेव्हा पहिलं दाखवून द्यायचं आणि आता वरडत बसायचं. वरड आता, द्या आता तिला. तुम्हाला वाटतंय ना तिला विनाकारण मारतो म्हणून, अशी करती खोड्या ती, अशी खोड्या करते त्यामुळं.
त्यात काय लोणचं होतं का? लोणचं होतं का त्यात?
हा काय का असं ना दाखवायचं कशाला, पण पहिलं तिला दाखवायचं कशाला.
हा तुम्हाला लागतंय भांडणं सारखं.
दरवाजा काढ पूजा, दार उघड, दार तोडून टाकेल पूजा मी, दार उघड. तू दाखवलं नसतं तर मग ती कशाला मागितली असती आता.
दिवसभर बसणार. अं, काय लय खाल्ली का त्याने? उग चिकला
गप जरा नीट राहत जा की.
काय तो ना रोजच.
ए तुला तुला इथं चिंबूनच येईल असा. सोडते का नाही? चमकरा घेते काय कुत्री? आता
माझा हात पडाला कुत्रा घेत चावायला. आयो माझे केस सोडा. काय रोजच भांडण लागतंय का तुम्हाला? रोजच्या रोजच एक दिवस तर सुखानं जाऊ द्या.
उलट उलट पकडते काय तू? दरवाजा उघड म्हणतोय, दरवाजा उघड. बाया त्रिशा लोणचं खाते आता, दे की. बेशरम झाली आहे तू. हा थांब तू,
व्हिडिओ टॉप करा.
थांब तू. का काय कशामुळे व्हिडिओ स्टॉप करू? काय उलट मला माझ्या अंगावर येते का? थांब करतो स्टॉप. ये अंगावर ये की. हा केला स्टॉप, ये ये की. व्हिडिओ स्टॉप केलाय. हे कुत्रे, हाड हाड हाड. कुकू कुकू कु तुआ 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 कु कु कु.